चार चाकी वाहनाने दर्शनाहून परत येत असताना चालकाला लागलेल्या डुलकीमुळे वाहन अपघातग्रस्त झाले. यामध्ये पोलीस हवालदार पत्नीचा मृत्यू झाला, तर परिवारातील तीन जण जखमी झाले आहेत. ही घटना सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास झरी शिवारात जिंतूर परभणी रोडवर घडली. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलिसात वाहन चालकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पोलीस हवालदार नवनाथ मुंडे हे आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी शिर्डी येथे गेले होते. एम एच पंधरा जी आर शहाण्णव सत्त्याण्णव या क्रमांकाच्या कारने परत येत असताना गाडीला झरी शिवारात अपघात झाला. या अपघातामध्ये संगीता नवनाथ मुंडे वय वर्ष एकोणपन्नास यांचा मृत्यू झाला, तर भगवती नवनाथ मुंडे, शुभम मुंडे, पोलीस अंमलदार नवनाथ मुंडे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. भगवती मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चालक विकास मारोतराव जोंधळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघात स्थळाला पोलीस निरीक्षक Vikram Harale, police head constable Hake यांनी भेट दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हराळे हे करत आहेत. विशेष म्हणजे मयत महिलेचा एक दिवसापूर्वीच वाढदिवस होता.